अंगावर पित्त उठण्याचा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर हा घरगुती उपाय सांगितल्याप्रमाणे करा, तुम्हाला हमखास आराम वाटेल. या आणि अशा अनेक घरगुती उपायांसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंड वातावरणात अंगावर पित्ताच्या गांधी उठतात, त्वचेला खाज येते, लालसर रंगाचे खाज येणारे चट्टे तयार होतात. कधीकधी हा त्रास एखाद्या अन्नपदार्थाच्या ॲलर्जीमुळे देखील जाणवतो. याला शीतपित्त असे देखील म्हटले जाते. यासाठी 1 चमचा एवढे धने आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा हे दोन्ही सकाळी उपाशीपोटी आणि रात्रीच्या जेवणाआधी चावून चावून खायचे आहेत. शक्यतो सकाळच्या वेळी हा शीतपित्ताचा त्रास जास्त प्रमाणात जाणवतो. खाज येणाऱ्या त्वचेवर या खोबरे आणि धन्यांचा चावून उरलेला चोथा चोळायचा आहे किंवा कोकम म्हणजेच आमसुलाचे पाणी चोळायचे आहे. यामुळे खाज आणि आग लगेच थांबते. हा उपाय 2 ते 3 दिवस नियमितपणे करा आणि उपाय आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.